नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या ग्रामीण महिलांसाठी अतिशय लाभदायक आणि परिवर्तनकारी मोफत पीठ गिरणी योजना याची सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये योजनेचा उद्देश, पात्रता, अर्ज प्रक्रिया, लाभ, कागदपत्रे आणि महत्त्व सांगणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महिलांचे आर्थिक सक्षमीकरण आणि सर्वसामान्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी सतत नवनवीन योजना सुरू केल्या आहेत. त्यातच मोफत पीठ गिरणी योजना ही ग्रामीण महिलांसाठी एक अमूल्य संधी आहे. या योजनेमुळे महिलांना घरच्या घरी रोजगाराची संधी उपलब्ध होते, आपली आर्थिक स्थिती सुधारता येते आणि कुटुंबाला आधार देता येतो. राज्यातील ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना पिठाची गिरणी मिळवून स्वतःचा उद्योग सुरू करण्याची सुवर्ण संधी निर्माण झाली आहे. योजनेचा उद्देश. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांच्या कुटुंबासाठी बाजारपेठेतून मिळणाऱ्या पिठावर अवलंबून न राहता घरच्या घरी दर्जेदार आणि ताजं पीठ मिळवणे. महिलांना व्यवसायासाठी पुढाकार घेता यावा, उत्पन्न वाढ, बचत आणि स्वावलंबनासाठी प्रेरणा मिळावी हा उद्देश आहे. काय मिळते या योजनेतून? ग्रामीण भागातील महिलांना 90% ते 100% अनुदानावर सरकारकडून पिठाची गिरणी मिळते. महिलांना गृहउद्योग सुरू करता येतो आणि नियमित उत्पन्न मिळवता येते. कुटुंबाच्या गरजा सहज पूर्ण होतात, आर्थिक भार हलका होतो. काही जिल्ह्यांमध्ये प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळते. स्थानिक बाजारपेठेत रोजगार वाढतो आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते. पात्रता निकष. अर्जदार महिला महाराष्ट्रातील मूळ रहिवासी असावी, वय 18 ते 60 वर्षांच्या दरम्यान असावे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1.2 लाख रुपये किंवा जिल्ह्यानुसार 1.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, आर्थिकदृष्ट्या मागास, पिवळे किंवा केसरी रेशन कार्डधारक महिलांना प्राधान्य. अर्जदारांनी यापूर्वी राज्य किंवा केंद्र सरकारच्या या प्रकारच्या योजनांतर्गत अनुदान घेतलेले नसावे. अर्ज प्रक्रिया. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सोपी आहे आणि पारदर्शक आहे. सर्वप्रथम स्थानिक ग्रामपंचायत, नगरपरिषद, पंचायत समिती किंवा जिल्ह्यातील महिला आणि बालकल्याण विभागाच्या कार्यालयात संपर्क साधावा. अर्जपत्र म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म कार्यालयातून मिळवा किंवा काही जिल्ह्यात PDF download करता येतो. अर्जामध्ये नाव, पत्ता, संपर्क, आधार क्रमांक, बँक खाते तपशील अशी माहिती सर्व नीट भरावी. आवश्यक कागदपत्रांची यादी पुढीलप्रमाणे आहे. आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, SC ST, उत्पन्नाचा दाखला तहसीलदार, तलाठी यांच्याकडून, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो, वीज बिल, शपथपत्र, इतर योजनांचा लाभ घेतला नाही याबाबत. पूर्ण भरलेला अर्ज आणि कागदपत्र संघटितपणे कार्यालयात जमा करा. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित कार्यालयाकडून अर्ज आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यावर थेट अनुदान जमा केले जाते किंवा गिरणीचे वितरण केले जाते. अनुदान मिळाल्यानंतर अधिकृत डीलरकडून पिठाची गिरणी खरेदी करता येते.
योजनेचे महत्त्व आणि दूरगामी परिणाम. ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या नाही, तर सामाजिक स्वावलंबनासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. महिलांना कुटुंबात आणि समाजात निर्णय घेण्याची क्षमता मिळते, आत्मविश्वास वाढतो आणि ग्रामीण भागामध्ये लघुउद्योगाला चालना मिळते. या योजनेमुळे महिलांना पारंपरिक रोजगार मिळतो, वेळ आणि श्रम वाचतात आणि पर्यावरणपूरक बदल दिसतो. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना विस्तारली जात आहे. या योजनेसाठी महत्त्वाचे टिप्स. अर्जपूर्वी सर्व अटी आणि शर्ती तपासा. स्थानिक विभागाशी किंवा अधिकृत वेबसाईटवर माहितीची खातरजमा करा. अर्ज आणि कागदपत्रे पूर्ण आणि फोल्डरमध्ये व्यवस्थित तयार ठेवा. अर्ज प्रक्रिया जिल्ह्यानुसार बदलत असल्याने स्थानिक प्रशासनाशी संपर्क कायम ठेवा. संपत्ती आणि स्वावलंबनाचा खरा अर्थ. मित्रांनो, लोकांना स्वावलंबी बनवून कुटुंबाला आर्थिक आधार देणं हे प्रत्येक स्त्रीचे स्वप्न असू शकते. मोफत पीठगिरणी योजनेद्वारे हे स्वप्न साकारता येते. या योजनेचा लाभ घ्या. अधिक माहिती आणि मदतीसाठी महिला आणि बालकल्याण विभाग, ग्रामपंचायत किंवा maharashtra.gov.in या ठिकाणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, अशीच उपयुक्त माहिती आणण्यासाठी. धन्यवाद.